जगायचे तर स्वराज्यासाठी, मरायचं तर शिवरायांसाठी. करारनामा. प्राध्यापक Namdevrao Jadhav, बांदलवाडी, काळदरी, पुरंदर, पुणे. 12 मावळमधील रयत, मावळे, शिलेदार, सरदार. मी प्राध्यापक Namdevrao Jadhav, मुळगाव खेडशिवापूर जवळील किकवी, पाचलिंगे हल्लीचे गाव बांदलवाडी, काळदरी, पुरंदर, आजोळ, करंजीपूल, बारामती, पुणे. या करारनामाद्वारे बारामती लोकसभा मतदारसंघ, शिवकालीन बारा मावळच्या अखत्यारीत येणारा शहाजीराजे यांच्या जहागिरीच्या परगण्यातील पुणे, सुपे, चाकण, बारामती, इंदापूर परिसर येथे राहत असणारे शिवरायांचे मावळे, शिलेदार, सरदार व रयत यांना लेखी प्रतिज्ञापत्र करारनामा करून देत आहे तो खालीलप्रमाणे. छत्रपती शिवाजी महाराजांनी 12 मावळातून जे स्वराज्य निर्माण करण्याची शपथ घेतली तो रायरेश्वर, पुरंदरगडावरील केदारेश्वर, राजगडावरील पद्मावती देवी, तोरणागडावरील मेंगाई देवी, आपणा सर्वांचे कुलदैवत श्री खंडेराया, मोरगावचा श्री मोरया, संत सोपानकाका, संत चांगदेव, श्री भुलेश्वर, श्री कानिफनाथ, श्री बहिरोबा, ग्रामदैवत म्हसोबा या सर्वांना ईश्वररूपाने साक्षी ठेवत आपणास लेखी प्रतिज्ञापत्र करारनामा करत आहे तो असा. 1. शिवरायांनी स्वराज्याचे तोरण बांधताना प्रथम जिंकलेला तोरणा 27 वर्षे राजधानी म्हणून विश्वगौरव ठरलेला आणि राजमाता जिजाऊ, शंभूराजे यांच्यासह संपूर्ण राजपरिवाराच्या वास्तव्याने पावन झालेला दुर्गराज राजगड, ऐतिहासिक सिंहगड, कोंढाणा तसेच छत्रपती शंभूराजे यांचे जन्मस्थळ असणारा किल्ले पुरंदर या बारामती मतदारसंघात येणाऱ्या चारही किल्ल्यांचा संपूर्णपणे जीर्णोद्धार करून गडांचा आणि परिसराचा कायापालट करण्याचे वचन देत आहे. त्यासाठी आपण तयार केलेले धोरण पुढीलप्रमाणे आहे. 4 किल्ले, पायथ्यापर्यंत जाणारे चार पदरी, चारही बाजूंनी जोडणारे 4 हायवे, चारही बाजूला 4 हॅलीपॅड आणि चारही किल्ल्यावर बालक, स्त्रिया, वृद्ध नागरिक यांसह जगातील पर्यटकांना किल्ले दर्शन सुलभ साध्य व्हावे यासाठी 4 रोपवे तयार करणार आहोत. 2. सोबतच मोठ्या प्रमाणात देशी वनस्पती, झाडे, फळझाडे, फुलझाडे, शोभेची झाडे लावून संपूर्ण परिसर घनदाट वनराईने युक्त करून शिवकालीन फिलिंग आपणाला देणार आहोत. वनपर्यटन, कृषी पर्यटन, गडकोट पर्यटन, साहसी पर्यटन या 4 पर्यटनाच्या माध्यमातून बारामती लोकसभा मतदारसंघातील किमान 4 लाख युवकांना, कुटुंबांना प्रत्यक्ष, अप्रत्यक्ष रोजगार, स्वयंरोजगार निर्मिती करणार आहोत. प्रत्येक तरुणाला, तरुणीला महिना किमान 1 लाख, वार्षिक 12 लाख रुपये हमखास उत्पन्न मिळालेच पाहिजे याची शाश्वती देत आहोत. तेवढी खात्रीही देत आहोत. 3. दुष्काळी भागातील शेतीला बारमाही पाणी उपलब्ध करण्याचे वचनही देत आहोत. ज्या ठिकाणी धरणे बांधली गेली आहेत त्याच परिसरातील नागरिकांचा त्यावर प्रथम हक्क राहील असा कायदा करून हे पाणी दिले जाईल. पिण्याचे शुद्ध पाणी मिळावे म्हणून सर्व डोंगररांगांमध्ये माळरानावर पडीक जमिनीत वड, पिंपळ, उंबर ही हमखास पाणी निर्माण करणारी झाडे मोठ्या प्रमाणात लावून प्रत्येकाला आपापल्या परिसरात शेतातच नैसर्गिक पद्धतीने शुद्ध आणि भरपूर प्रमाणात उपलब्ध होईल यासाठी मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवड करण्याचे वचन देत आहोत.
शिवकाळात प्रत्येक गडावर बाराही महिने पाणी उपलब्ध ज्या गोष्टीमुळे होत असे तीच यंत्रणा, टेक्निक, पद्धती आपण गावोगावी वाड्या वस्त्यावर बसवणार आहोत. आपलं रान, आपली शेती आणि आपलंच पाणी ही त्रिसूत्री अंमलात आणणार आहोत. भविष्यात कोणासमोर पिण्याच्या आणि शेतीच्या पाण्यासाठी हात पसरावे लागणार नाही तसा कायमचा बंदोबस्त करणार आहोत. रयतेला खऱ्या स्वातंत्र्याची अनुभूती देणार आहोत. जागतिक बाजारपेठ, देशी बाजारपेठ, राज्याची बाजारपेठ यांचा अभ्यास करून कोणी कोणते किती पीक घ्यायचे याचे नियोजन करून मग मागणीपेक्षा थोडा कमी पुरवठा होत राहील असे पाहू, जेणेकरून शेतमालाला कायम चांगला भाव मिळून शेतकऱ्यांना कायम फायदा होईल असे बाजारपेठेवर नियंत्रण आणू. 4. प्रत्येक हायवेवर शेतकऱ्यासाठी बाजारपेठ निर्मिती करून शेतकऱ्याचा माल निर्माण केला तेथेच 12 तासाच्या आत विकला जाईल अशी यंत्रणा निर्माण केली जाणार. शेतकऱ्यांचा प्रवास खर्च आणि वेळ वाचवणारा, मालाची नासाडी शून्यावर आणणार. जिथे पिकतो माल तिथेच बांधणार विक्रीचा मॉल. 5. याच ग्रामीण भागातील सुशिक्षित होतकरू तरुणांना आपला माल आपण शहरात विनादलाल विकता यावा, शेतकरी ते थेट ग्राहक अशा ऑनलाईन बाजारपेठा तयार करून शहरी भागातील शेतकरी मुलांना उद्योजक बनवणार. 6. प्रत्येक गावातील वयवर्ष 25 ते 35 वयोगटातील सर्व अविवाहित मुलांची लग्ने लावून देणार, त्यांचा संसार उभा करणार. 7. किल्ला तिथे कॉलेज सुरू करून KG to PG सर्व रयतेच्या लेकरांना मोफत दर्जेदार जागतिक कीर्तीचे शिक्षण प्रशिक्षण देणार. सर्व मुलामुलींना शाळेत येण्यात जाण्याची निःशुल्क व्यवस्था करणार. हार्वर्ड, ऑक्सफर्ड, केम्ब्रिज यांच्या तोडीचे छत्रपती शिवाजी महाराज कौशल्य स्किल विद्यापीठ काढणार. 8. प्रत्येक शेतकऱ्याच्या मुला मुलींना पासपोर्ट काढून देणार. त्यांना प्रगतीच्या वाटेवर अग्रेसर करून जागतिक नागरिक, वैश्विक नागरिक करणार. प्रस्तावित पुरंदर विमानतळाचा प्रकल्प तात्काळ मार्गी लावणार. प्रत्येक शेतकऱ्याच्या घरातील किमान एका मुलाला रोजगार देणार. सर्व शेतकऱ्यांना विकसित जमिनीत भागीदार करणार. गुंजवणी धरणातून पाणी उचलून घरोघरी पोहोचवणार. बारमाही पाण्याची व्यवस्था करणार. बांबू कळप शेतीला प्रोत्साहन देऊन टनाला 10,000 रुपयांचा भाव देणार. 9. प्रत्येक नागरिकाचा किमान 12 लाख रुपयांचा विमा काढणार. 10. सर्वांसाठी रुग्णालय आणि औषधे मोफत देणार. नागरिकांचे आरोग्य ही शासनाची जबाबदारी करणार. 11. दर महिन्याला एक शिवकालीन सांस्कृतिक महोत्सव आयोजित करून जगातील पर्यटकांना गडकोट पाहायला बोलावणार. आपली संस्कृती, परंपरा जगाला कळावी यासाठी इतिहासप्रेमी देशांबरोबर करार करणार. 12. बारामती मतदारसंघातील श्री रायरेश्वर, श्री केदारेश्वर, श्री सिद्धेश्वर, श्री बनेश्वर, श्री खंडेराया, श्री मोरया, श्री सोमेश्वर, श्री भुलेश्वर, श्री कानिफनाथ अशा सर्व प्राचीन शिवकालीन मंदिरांचा, समाधीस्थळांचा, शौर्यस्थळांचा अयोध्या, काशी, बनारसच्या धर्तीवर विकास करणार. महाराष्ट्राला धार्मिक सोबतच शौर्य पर्यटन पवित्र स्थळ म्हणून जागतिक दर्जा मिळवणार. शिवरायांचा इतिहास KG to PG सर्व माध्यमिक बोर्ड यात सक्तीचे करणार.
शिवचरित्राचा जगभरात प्रचार प्रसार करणार. अयोध्या अक्षरधाम यांच्याप्रमाणे अतिभव्य अशा जिजाऊ ज्ञानमंदिराचे निर्माण करून एक नवी सुशिक्षित सुसंस्कृत पिढी तयार करणार. मी वरीलप्रमाणे 12 वचने शपथेवर 12 मावळ अर्थात बारामती लोकसभा मतदारसंघातील रयत नागरिक यांना देत आहे. ही सर्वच्या सर्व वचने पूर्ण करण्याची बांधिलकी 100 रुपयांच्या हमीपत्रावर बॉन्डवर लेखी देत आहे. पुढील 3 दिवसात जो कोणताही पक्ष आमच्या या 12 वचनावर सहमत असेल, ही 12 वचने पूर्ण करण्याची हमी देत असेल, आम्ही त्यांच्या सोबत असू. आणि जर कोणताही पक्ष, एकही पक्ष शिवरायांच्या या रयतेच्या विकासाची जबाबदारी घेणारा नसेल, हे टाळणार असेल तर मग हे शपथपत्र रयत आणि आम्ही आपसांत या कराराद्वारे अंमलात आणू. शेवटी नागरिकांच्या विकासासाठी काम करणे हे शासनाचे लोकप्रतिनिधींचे नैतिक कर्तव्य असते. कररूपाने गोळा केलेला रयतेचा निधी रयत कल्याणावरच खर्च झाला पाहिजे. रयतेवर कर्ज होता कामा नये. एकवेळ पुढारी कर्जबाजारी झाला तरी चालेल, परंतु रयत मात्र कर्जबाजारी होता कामा नये. रयतेचे हाल अपेष्टा बंद व्हावी, शोषण पिळवणूक थांबावी यासाठी मग शेवटचा पर्याय म्हणून आम्हाला रयतेचा प्रतिनिधी, रयतेचा आवाज म्हणून ही निवडणूक लढावी लागेल आणि नव स्वातंत्र्यासाठी रणशिंग फुंकावे लागेल. आपणास माहीत असेलच की छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची पहिली लढाई पुरंदरगडाच्या साक्षीने वयाच्या 17व्या वर्षी मुठभर मावळे सोबतीला घेऊन जिंकली. बलाढ्य अशा नावात फतेहखान शब्द असणाऱ्या आदिलशाही सरदाराला आणि सैन्याला शिकस्त दिली, पराभूत केले. त्याच मावळ्यांचे वंशज, रयतेचे वंशज, शिलेदार सरदारांचे वंशज आजही तीच भूमिका निभावण्यास सज्ज आहेत. तुर्तास मी प्राध्यापक Namdevrao Jadhav या शपथपत्राद्वारे अशी लेखी हमी देतो की वरील सर्व 12 वचने ही प्रयत्नपूर्वक कसोशीने पाळीन, पूर्ण करीन. आणि जर मी असे करू शकलो नाही तर जनता जनार्दन रयत सांगेन ती शिक्षा स्वीकारावयास, भोगाव्यास मी पात्र राहीन. 12 एप्रिल 2024. प्राध्यापक Namdevrao Jadhav. 12 मावळमधील रयत, मावळे, शिलेदार, सरदार. कामाचे कोण? फक्त टेलिफोन. कामाचे कोण? फक्त टेलिफोन.